केलं होय आई? बघू पिकलंय का? लागा आषाढ एकादश आहे लागा आज. पिकलंय होय. आईला खरंच की लागा कसं काय गावलं तुम्हाला? मला गावलं नाही. वार सुटले, भार भार करते. दीदी स्वराला दी आजी दी. खा खा तू खाऊन तिला दामान खा स्वरा खाय तू आई तू खा खा तू तुझा उपास आहे का? खा की.
तुझं नाही
आहे की माझा तुझा उपास आहे की. कसं काय गावलं तुम्हाला? पिकलंच गावलं होय. हा.
गावलं का नाही आपण?
चाल आज माहिती का अजून?
काय?
अजून सीताफळ माहिती का? गावाकडे सीताफळ खाय एकच नंबर बरं का. पिकलं लय गोड लागतंय हो. आहे का नाही काय? हा हम्म. मजा येईल का तुमची? हो सोरा.
एका झाडाची सरकी नाही ती किती खाल्ली माझी या झाडाची.
सीताफळ दार झाड असलं लय महत्वाचं आहे.
या झाडाला लय गावली.
झाडाचं पिकलं खायचं म्हणजे लय भारी आहे का ना काय? डायरेक्ट झाडाचं पिकलेलं पिकाय घातलं नाही काय नाही का नाही?
काहीच नाही.
अजिबात नाही. आणि त्याला ह्याला काय माहितच माहितीये का? ह्याला तसली पावडर पिकायसाठी पावडर वापरते का नाही? ही काय काय न्यायची माणसं ती म्हणलं की झाडाला पिकलेलं एक नंबर सीताफळ, खरंच एकच नंबर. तुम्ही बी झाड लावा सीताफळीचं. किती जागा लागते त्याला हो? शिडीत असलं तर कुंडीत झाड लावलं का नाही तर गेल्यावर तुम्ही ठेवचाल झाड ती आहे का नाही काय? कारण का म्हणतोय माहितीये का मी? देशी झाड देशी फळ खाल्लेलं एक नंबर आहे का नाही? गोड आहे का नाही ग? किती भारी आहे. स्वरान संपवलं.
तीनच झाड आहे ती पण चक्री करते ती. टाकी पसल्या झाडाची लय खाल्ली.
म्हणजे महत्वाचं झाड तोडलं नाही बरं झालं.
लय खाल्ली.
खालचं.
तुमचं तोडायचंच नाही.
खालचं रस्त्यात.
ठेवायची कडेला झाड तर काय होत?
मी काय म्हणतोय, आंब्याचं झाडापेक्षा सीताफळ झाड असं लय भारी उलट. वर्षात तीन बार येत होतं सीताफळीला. मग मला सांग की तू आंब्या झाड हाय की एकच असावं, लय बी नसावं.
गोड आहे सीता.
हा.
टाकी पुसली तर लय खाल्ली.
कुठं रोप आलते बैल का रोप आहे ते कुठं?
कशी?
सीताफळीची रोप आहे ती का?
गावठी ती गावठीच रोप खरं आणून लावायची काय उपयोग नाही. असू द्या, बरं वाटलं बरं का. उपास आहे, फराज करायचं का नाही?
करायचं काय जाय.
चला की, चला फराज करूया. तो स्वरा काय करते तो? नाही पिकलं, कच्चा आहे, कच्चा आहे ती. चला फराज करू. आय चला. हा बाल दिला का ग? ओके, काम लय भारी केलाय तो.
भाकरी केली.
ही लाव की भांडी घासाली, घासल भांडी, हे भांडी घास. वाज भांडी घासल ती, जाऊन दी.
नको.
घासून घासती ती.
नका घासायला राव. नका पाण्यात पाण्यात एकरी यायचं नाही तेवढं पडून घ्यायचं.
ट्रॅक्टर आहे खाली, रस्ता येईल आहे की त्याला.
ऐकी पण पेरल्यावर तुरबाजीचं.
मग? खाली तर रस्ता राहतोय की.
नाही राहत. पेरलं म्हणजे नाही मग जायचं.
खालचं कोणाच पेरच राहिले का?
मग समजूच पेरलं या.
मग नाही रस्ता का होणार.
आपलंच राहिले खाणार पडून घ्यायचं आणि मका टाक.
कोणाच ट्रॅक्टर आहे? ट्रॅक्टर कोणाचा आहे?
कुणाचं तुम्हाला.
होय, असून द्या. चला फराज करूया मस्तपैकी. वारं सुटलंय, भार भार वारं करतोय, लय वार आहे बेकार.
गुरांना पाणी दाखवलं सगळे.
2 दिवस पाऊस सांगितलाय, 2 दिवस अजून आहे. 2 दिवस पाऊस सांगितलाय आपल्या डोंगर भागावरून असा.
त्याची किरडी.
आई म्हणते त्याची किरडी.
बाजरी गेली असती.
आईचं आईचं ते बोलायला बोल ऐकायला मला वाटतंय बरं का. तुझी किरडी म्हणती या, त्याची किरडी ती या.
नाही नाही, त्याची किरडी. 8 दिवस झालं पेरलं या, बाजरी उगावली नाही.
लाईट नाही होय.
पडला असता तर नसतं काय बाजरी. आणि आता भिजावली की पडल.
मग काय,
हा.
हो भिजावली पडत. बाजरी उगावली का?
बाजरी उगावली नाही, आता भिजवायची उद्या.
मग भिजावले उगवल का?
काय माहिती आणि पाऊस आल्यावर कसं भिजावल्यावर पाऊस येईल, हा?
आता ही तुकडं आपलं भिजावलेलं उगावली का? उगावली का तरी?
नाही उगावली तर
मग नाही उगावणार, पेरावं लागेल डबल. लय अवघड झालं आणि सगळ्या घरात गोमूत्र शिपाडले.
पेरायची काय गरज नाही.
घरात आमची ताट आहे ना, काय सगळ्यांनी सगळे वास येतोय, गोमूत्राचाच वास येतोय.
बस झालं तर राहू दे, नका लावू, कर बस जेव.
हा
चला.
जेवायचंच की, जेवायचंच की.
काय खिचडी.
ती जर तिला अयो ओले खिचडी कडे संपली होय. बघा या खिचडी खायला.
आता बाबाला दिली नाही त्यांनी, डब्याला दिली, खाल्ली थोडी खाल्ली.
सगळ्यांचा उपास आहे तो उपास दे की,
देते की.
दे वाढ मला. राहू दे वाढ हातानेच.
काय चमची आणते की.
बरं आण. दूध आहे होय.
दूध कुठलं जाऊ
वाय दही करायला का?
कशीच करू
या फराज करा. दुपारचं जेवण महत्वाचं कसं आहे, टाइम भाऊ जेवलेलं बरं असतं हो. आता वाजले असतील की एक, आहे का नाही? टायमिंग झालाय जेवणाचा. असं मस्तपैकी बघा झालंय फराज. आणि महत्वाचं फराज बघा कसं काय मस्तपैकी फराज केलंय आईनी, शेंगदाण्याचं कूट घालून, तूप घालून.
ये जेवायला.
तूप घालून.
तूप टाकले.
काय तूप नाही टाकले? तेल टाकलंय का तूप टाकले?
तूप.
बघा तूप टाकलं. या सगळेजण खायला मग फराळाचं काय लय भारी, उलट फराळाचं खाल्लेलं चांगलं असतं.
ये जेवायला.
आता स्वरा का ती काय माहित नाही, हे का नाही? बघा, मस्तपैकी जेवण फराळाचं. आता नाही काय घासायची बाहेर, तू लय काम करते अगं. इकडे बस, बस इथं, इथं बस. अभ्यास करायचा आहे आता. मग तू माझा राहिला अभ्यास कर. जेवली का तू आता? मस्त फराज खाल्ले. आता रानात जायचंय वाईच. काय झालंय, उगावली का बाजरी बघायची या, उगावली बाजरी बघायची या, बाजरी उगावली का बघायची, नाही तर बाजरी पेरावं लागते का बघायला लागेल आता. कारण की अशी अवस्था झाली या की उगावलीच नाही बाजरी, कोणाचीच बाजरी उगावली नाही ते पावसात या, वलच नाही लागली, पाऊस बी लागाना, नुसतं काय करतंय या, वारं धावतंय या. आणि वारं धावतंय मग काय करायचं, बाजरी कशी करणार, खाणार कसं आपण बाजरी, बाजरी नाही झाली तर काय करायचं? हा असं आहे बघा. मग दुसरं काही नाही, आता पेरणी बघायची उगावतंय कसं, नाही तर डबल पेर लागल. बेंद्रा पण आमच्याकडे पेरती ती बघा. आज एकादस आणि बुधवारी मारतो बेंदूर आहे. मग बेंदूर झाला का नाही की तिथनं बेंद्रा पण पेरती तीच आमच्याकडं. मग बघायचं बेंद्रा पण आता कसं कसं होतं ती. चाललाय व्हायचं बाहेर कालवा चालून तिकडं, ते रोजचं जायचं चालून. ह्यासाठी मला दाव वाटत नाही व्हिडिओमध्ये, काढ वाटत नाही व्हिडिओमध्ये, अशी कारण आहे त्याला काय काय. आणि स्वरा बाकाशी झोपली आमची, बैल का? ए उठ की बाळा, आज रविवार सुट्टी आहे तिला, आता उद्या जाईल शाळेत, आहे का नाही? <laughs> करतोय अभ्यास, अभ्यास करतोय बरं का, नाही असं नाही, अभ्यास करतोय, काय काय होईना पण करतोय. तर असं द्या, राहून द्या लक्ष आमच्यावर तुमचं. आणि जातो राहून आता राहून बघून द्या थोडं थोडं.